नमस्कार, मी नंदकुमार इंदिरा पंडित वडेर. माझी स्वलिखित भयकथा ते खरंच आलेत. ते खरंच आलेत. पावसाळा सुरू झाला आणि त्यात जर जुलै महिन्यात सलग तीन चार दिवस अहोरात्र मुसळधार पाऊस कोसळू लागतो तेव्हा माझ्या पोटात त्या भीतीने गोळा येतो. अंगावर रोमांच उभे राहतात. कितीही विसरण्याचा प्रयत्न केला तरी त्या थरारक अनुभवाची मुळं मात्र जी खोलवर उतरून बसली आहेत ती सतत टोचत असतात. दरवर्षीचा चढत्या बाजणीचा पाऊस मात्र मनाचा थरकाप उडवल्याशिवाय राहत नाही. जगाच्या पाठीवर मी कुठेही असलो तरी पाऊस दिसला की तो प्रसंग जशाचा तसाच आठवतो, अगदी काल परवा घडल्यासारखा. खरं तर ही घटना घडूनही बरीच वर्ष लोटली आहेत, तरी आजही अंगावर अनामिक भीतीचे शहारे उभे राहतात. एक अनाकलनीय अकल्पित घटनेचा तो थरारक अनुभव होता. झालं असं, बाशिंगबळ जड असलेल्या माझ्या एका मित्राचं लग्न ठरल्याची पत्रिकाच अचानक हाती पडली होती. फोनवर त्याने आग्रहाचं निमंत्रण देताना आधीच दोन दिवस येशील म्हणून तंबीच दिली होती. मेरे यार की शादी में और मैं न जाऊं, ये कैसे हो सकता है? रविवारचं लग्न, तेही सांगलीमध्ये, मग ही पर्वणी मी कशी सोडणार? त्यानिमित्ताने घरी दोन तीन दिवस जायला मिळते म्हटल्यावर शुक्रवारी संध्याकाळी ऑफिस सुटल्यावर पुण्याहून गाडी घेऊन निघालो. पाऊस देखील आनंदाने बेहोश होऊन उधळू लागला होता. मी त्याची पर्वा करत बसलो नाही. चार साडेचार तासात हा हा म्हणता आपण पोचणार तर आहोत, मग डर काय का असं म्हणून नॉनस्टॉप गाडी दामटली. कराड सोडून पुढे सांगलीकडे कार निघाली. रात्रीचे नऊ वाजून गेले होते. भूक लागली होती. अजूनही तास दीड तासाचा प्रवास होता. कधी नव्हे तो आभाळ फाटल्यासारखा पाऊस कोसळत होता. पेठ नाक्यावरील एक धाबा बघून रस्त्यावर गाडी उभी केली. धाब्यात शिरतो न शिरतो तोच वीज गेली म्हणून दिवे रुसून बसले. गल्ल्यावरील मालकाने वीज मंडळाला सणसणीत ठेवणीतली शिवी हासडली. एक दोन मिणमिणते कंदील प्रकाशले. दोन चारच गिऱ्हाईक होती, पण ती लाईट गेल्यानं उठून गेली. मी एकटाच तिथं बसलो. मालकानं आपणहून मला काय हवं नको विचारून ऑर्डर सेवा केली. पावसाचा जोर वाढता वाढे होता. मी खाणं उरकून गल्ल्यावरच्या मालकाकडे आलो. एव्हाना त्या धाब्यावर गुडघाभर पाणी साचलं. मालकानं मला सांगलीकडे जाणार असाल तर कोल्हापूर मार्गे जा म्हणून सांगितलं. गेले आठवडाभर सांगलीचा रस्ता पाण्याखाली गेला आहे. पूर नव्हे तर महापूरच आला आहे. नद्या, ओढे, कालवे, शेती भाती जलमय करून सोडली.
नदीकाठची गावं पाण्यात बुडाली. सगळा वाहतुकीचा मार्ग सध्या बदलून गेला आहे. मी बरं झालं सांगितलं ते, आता तुम्ही म्हणता तसाच निघतो, असं सांगून त्या गुडघाभर पाण्यातनं गाडीकडे आलो. पण पण गाडी सुरू होईना. खूप खटपट झटपट करून बघितली, पण छे, गाडी ढिम्मच. कुणाला हाक मारावी म्हणून पाहिलं तर कुट्ट काळोख. बाहेर पाण्याची पातळी पुरुषभर उंचीवर गेली. माणूसच काय, आता धाबासुद्धा नीट दिसत नव्हता. महामार्गावर आता इकडून तिकडे पाण्याचे लोट वाहताना दिसत होते. हॉर्न वाजवला पण कुणीच मदतीला येईना. खिडक्या, समोरची मागची काच बाष्प धरून पांढरी धोट झाली होती. पाऊस थांबण्याचीच वाट बघण्याशिवाय मार्गच नव्हता. आ बसून पसरलेला गडद काळोख, प्रलयंकारी पाऊस. बराच वेळ तसाच बसून राहिलो. तोच तोच कोणीतरी खिडकीच्या काचेवर टकटक केल्याचा आवाज ऐकू आला. मी तिकडं बघितलं तर कुणीच दिसलं नाही. रस्त्यावर वाहनांची तुरळकच ये-जा होती आणि ती वेगात होती. माझ्या गाडीच्या पार्किंग लाईटकडे पाहूनच पुढे पळत होती. मदत मिळणे खूप कठीण होते आणि असं असताना खिडकीच्या काचेवर टकटक कोण करेल? भास असावा म्हणून सोडून दिले. परत थोड्या वेळाने पुन्हा तसाच आवाज. मी आता चक्रावलो. मनात भीती वाटू लागली. पुन्हा धीर करून पाहिलं तर कुठे काय कोणीच दिसत नव्हतं. आता जर खिडकीची काच आतून पुसून घेतली तरी पण पांढरटपणा कमी होईना. मी खिडकीतून बाहेरचं बघत राहिलो आणि पाहतो तो काय, महाकाय काळी कुट्ट उंच आकृती खिडकीच्या काचेवर थापा मारत होती. वीज चमकली तेव्हा अंगावर काळा कोटच दिसला, चेहरा दिसलाच नाही. मी आता घाबरून गेलो. काही झालं तरी खिडकी दारं अजिबात उघडायचं नाही हे मनाशी पक्क ठरवलं. आतूनच अदमास घेत राहिलो. मी त्याच्या थापेना काहीच प्रतिसाद देत नाही हे पाहून त्या आकृतीने समोरच्या काचेतून डोकावून पाहू लागली. पावसाच्या पाण्याने त्याचा चेहरा ओथंबून गळत होता. ओठावर शब्द पुटपुटत होते, पण माझ्यापर्यंत ते पोचत नव्हते. तो चेहराही नीट ओळखता येईना. आता मात्र माझी चांगलीच फाटली होती. मी त्याला कुठलाच प्रतिसाद देत नाही म्हणून खिडकीच्या काचेवर थापा मारत राहिला. मी कसलीच दाद दिली नाही हे पाहून त्याने मग चारी खिडक्या नि मागची नि समोरच्या काचेवर एकाच वेळी थापा मारू लागल्या.
आता तर आणखीनच माझी गाळण उडाली. एकाचे चार सहा झाले. आता आपली धडकत नाही. मनात राम नाम जपणं सुरू केलं. मी पण डोळे रोखून बघत राहिलो. झोप घेण्याच्या गाफीलपणापासून लांब राहून पाहत होतो. मोबाईलवरून मदत काही मिळते का पाहू म्हटलं तर तो ऐन वेळेला डिस्चार्ज होऊन मान टाकून बसला होता. धुवांधार पाऊस, कडकडणारी वीज, ती काळी महाकाय आकृती नि मी हा असा. रात्रीचा खेळ आमचा पहाटे पाचापर्यंत चालला. त्यानंतर पाऊस कमी कमी होत होत थांबला. हळूहळू फटफटीत उजाडू लागलं. आता ती काळी महाकाय आकृती दिसायची बंद झाली. मला थोडंसं हायसं वाटलं. <clears throat> एका मोठ्या अरिष्टातून आपण वाचलो ही देवाची कृपा म्हणायची असं मनात म्हणत असताना मी गाडी सुरू करण्याचा प्रयत्न केला तर काय आश्चर्य, ती सुरू झाली. मी क्षणाचा विलंब न लावता गाडी पुढे घेऊन निघालो. पुढच्या वळणावर चहाची टपरी दिसली. दोन चार पांढऱ्या मारुती गाड्याही उभ्या असलेल्या दिसल्या. बऱ्यापैकी गर्दी पण तिथं मला दिसली. रात्रभर कातावून गेलो होतो आणि चहाची तलब होती. कपभर चहा घेऊन तरतरी आणावी आणि सरळ सांगली गाठावी. गाडीतून खाली उतरलो. चहा सांगितला. एक गरमागरम चहाचा कप घेऊन उंचच्या उंच काळा कोट घातलेला माणूस माझ्यासमोर उभा राहिला. मी रात्री पाहिलेला तोच तर हा. त्याने माझ्या हाती कप दिला व म्हणाला, काय पाहुणं लई नशीबवान आहेसा बघा. अहो तुम्ही त्या रात्री फेऱ्यात अडकला होता. म्या तुम्हाला तसं बघितलं आणि तिथनं तुम्ही मोहरत जाशीला म्हणून काचेवर थापा मारून सांगाया बघत होतो. उंच असल्यानं वाकून खिडकीतनं तोंड बी जावता येईना म्हणून शान मागच्या मोरच्या काचातून सांगून बघत होतो. पण तुम्ही काही खिडकी उघडायला तयार नव्हता. मी जर तुम तसंच तुम्हाला सोडून गेलो असतो तर आजचा दिवस तुम्हाला काही दिसलाच नसता. ते तुम्ही होता होय? मी फार घाबरलो होतो. तुम्ही माझ्यावर खूप खूप उपकार केलेत व मला यातून वाचविले. अहो या आठवड्यात लई खुटाणा झालाय. चार पाच गाडीवाल्यांची दैवगती अशी जोडवली असेल बघा. मी पुन्हा एकदा त्याचे आभार मानून गाडी घेऊन निघालो. पाऊस आता उघडला होता. अजूनही सगळीकडं पाणीच पाणी वाहताना दिसत होतं. घर, गोठे, दुकान, शेतभात पाण्यात बुडून गेलेली दिसली.
रेस्क्यू ऑपरेशनची टीम बोटी फिरत फिरवत दिसेल त्याला मदतीचा हात देताना दिसत होत्या. स्थानिक तरुण त्यांना मदतीचा हात देत होते. धरण क्षेत्रात पाऊस अजून चालूच असल्यानं, पाण्याचा विसर्ग थांबला नसल्यानं महापुराचं पाणी लगेचच ओसरेल असं वाटत नव्हतं. रस रस्त्यावर देखील वाहनांची भली मोठी रांग लागलेली. मुंगीच्या पावलाने पुढे पुढे सरकत होती. या गतीनं मला घरी पोहोचायला दिवस सरणार असंच वाटू लागलं होतं. रस्त्यात पुरात अडकलेले लोक सुरक्षित स्थळी सोडण्यासाठी प्रत्येक गाडीवाल्याला विनवत होते. त्या गावकऱ्याच्या अलोट गर्दीला आवरता येणं मुश्किल होतं. दिसेल त्या गाडीत बसत होते. माझ्याही गाडीत असाच एक तरुण बसला. बहुतेक त्या रेस्क्यू ऑपरेशन टीममधला असावा. त्याचे ते कपडेच सांगत होते. नखशिखांत भिजलेला, रात्रभर मदत कार्यात असल्याने खूपच थकलेला वाटत होता. चेहरा नीट दिसत नव्हता. मला टिळक चौकात सोडा असं तो मला म्हणाला आणि मी तीन ताड उडालो. तो आवाज माझ्या मित्राचाच होता, ज्याच्या लग्नासाठी म्हणून मी निघालो होतो. पण तो आता असं या ठिकाणी मला दिसेल असं स्वप्नात पण वाटलं नव्हतं. मी विचारलं, अरे रमेश, तू आणि इथं काय करतो आहेस रे? रविवारी लग्न आहे ना तुझं, मग या गावात कसं काय आलास? आणि रेस्क्यू ऑपरेशनचे कपडे घालून काय चाललंय? त्याने माझ्याकडं पाहिलं आणि हसून म्हणाला, मध्या, नेमका तूच भेटलास की. अरे काही नाही रे, त्या महापुरात अडकलेल्या अख्ख्या गावाला ती रेस्क्यू ऑपरेशनची टीम कितीशी पुरी पडणार, म्हणून आमच्या तरुण मंडळातील मुलांनी त्यांच्यात सहभागी व्हायचं ठरवलं. दोन तीन दिवसात पूर ओसरेल असं वाटल्यानं मीही त्यांच्यासोबत होतो. ते करत असताना मध्येच पाण्याची पातळी एकाएकी वाढली. पाऊस थांबत नव्हता. मी रिकामी झालेली बोट परत गावात नेत होतो, तोच त्या वाढलेल्या पाण्याखालून मोठी मगर आली आणि तिने माझ्या बोटीवर आपल्या शेपटीचा जोरदार तडाखा दिला. काय होतं हे मला कळायच्या आत बोट भरकटली गेली आणि ती गाव सोडून नदीच्या पात्रात शिरली. तिथे असणाऱ्या लोकांनी बरीच आरडाओरड केली. त्या मगरीच्या फटकाऱ्याने बोटीला चांगलंच भगदाड पडून पाणी जोराने आत शिरलं. मी ती बोट सोडून पोहू लागलो आणि या पुराच्या पाण्यातून इकडे वाहत वाहत आलो. मधल्या मला इथल्या लोकांनी हात धुवून बाहेर काढलं. आता सरळ घर गाठावे म्हणून रस्त्यावर जी दिसेल त्या गाडीत बसण्यासाठी आलो आणि नेमकी तुझी गाडी आणि तू भेटलास बघ.
ते असू दे, आज संध्याकाळी हॉलवर ये, आपण नक्कीच भेटू. या आणि अशाच गप्पा मारत आम्ही सांगली चौकात पोचलो. टिळक चौकात तो उतरला. संध्याकाळी लवकर ये रे असं सांगून वळणावर निघून गेला. हा चक्रम तर नाही ना? असं झपटल्यासारखं वागतं का कोणी आपलं लग्न ठरल्यावर? असा विचार माझ्या मनात चमकून गेला. मी घरी पोचलो. घडलेले प्रसंग घरी सांगितले. घरच्यांनी मीठ मोहऱ्यांनी माझ्यावरून उतरून टाकले. देवाजवळ साखर ठेवली. चहा नाश्ता झाला. आंघोळ करण्यास वेळ होता. सहज कॉटवर पडलेला पेपर उचलला. कालचा पेपर होता. वाचता वाचता एका बातमीवर डोळे खिळले. पेठ नाक्याजवळील नौबतवाडी गावावर शोककळा. पुरात अख्खं गाव वाहून गेलं. माणसांच्या बॉडीज मिळाल्या नाहीत. काशीनाथ धाबेवाला नि साडेसहा फुटी उंच हैबती चहाची टपरीवाला हे दोघंही या पुरात दोन दिवसापूर्वीच वाहून गेले. तसंच सांगलीच्या तरुण मंडळातील एका युवकाचं बचाव कार्यात मदत करत असताना मगरीच्या तडाख्याने बोट उलटून जलसमाधी. अजूनही माणसं हाती लागली नाहीत. ही बातमी वाचून माझ्या पायाखालची वाळू सरकू लागली. कशा कशावर विश्वास ठेवावा काहीच कळेना. आता तरी मी माझ्याच घरी आहे ना, का इथंही ते खरोखर माझ्या मागोमाग येणार आहेत? धन्यवाद.